करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. जीवनाचा प्रवास आनंदी सुखकारक जर व्हायचं असेल तर नक्कीच उत्तम प्रकारे विचार असणं गरजेचं आहे. कारण आपल्याला प्रत्यक्षपणे जीवनामध्ये काही कमी पडलं की आपण देवाकडे हात पसरत असतो, देवाकडे मागणी करत असतो. देवाने तर पहिलंच सांगून ठेवले ना की माझ्याकडे मागून जर मिळालं असतं तर भिकाऱ्याला भीक आणि शेतकऱ्याला बघा प्रत्यक्षपणे जे पीक आहे ते कधीच कमी पडू दिले नसतं. आपण पाहतो आपल्या हाताची बोटं समान आहेत का हो? नाही ना. विश्वामध्ये जर पाहिलं सर्व श्रीमंत आहेत का, सर्वच गरीब आहेत का? नाही आहे. कोणाला श्रीमंत आहे, कोणी गरीब आहेत, कोणाकडे पैसा खूप आहे, कोणाकडे अजिबात पैसा नाही आहे. का असं? समर्थ म्हणाले, देवाने जरी परमेश्वराने जरी आपल्याला हा नरदेह प्राप्त करून दिला असला तरी शेवटी मनुष्याला कष्ट करणं, मेहनत करणं हाच करा बघा प्रत्यक्षपणे खरा कर्माचा भाग आहे. म्हणून समर्थ म्हणाले, आधी कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे सांग, कदाचित पडले व्यंग तरी प्रत्यवाय घडे. माणसाने कष्ट करणं हेच कर्म आहे, दुसरं काहीच नाही आहे. देवाकडे काय मागायचं? देवाने खूप सारं काही दिलेलं आहे, बरोबर की नाही? जीवनाचा प्रवास आपल्याला आनंदी करायचा आहे. आनंदाने बघा आपल्याला तो प्रवास करता आला पाहिजे. ज्याप्रमाणे आपण एखाद्या वेळी पिकनिकला जातो, किंवा कुठेही बघा आपण प्रवासाला निघत असतो तेव्हा संपूर्णपणे आपण नियोजन करतो. डायरेक्ट बॅग भरून बसमध्ये किंवा ट्रेनमध्ये जात नाही. नियोजन करावं लागतं, कोणाची तरी मदत घ्यावी लागते. जर आपल्याला तो रस्ताच माहीत नसेल, कुठपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे तेच जर माहीत नसेल, कुठल्या पण बसमध्ये कुठल्या पण ट्रेनमध्ये जर बसलो तर आपण तिथपर्यंत पोहोचू का? नाही ना. जिथे आपल्याला पोहोचायचं आहे तिथपर्यंत पोहोचू का? नाही आहे. म्हणून एक हात मदतीचा आपल्याला घ्यावाच लागतो, कारण मदत करणारे खूप कमी असतात. आपण कोणाकडे जरी हात पसरलं तरी आपल्याला जेवढं काही पाहिजे तेवढं मिळणार नाही, कारण आपण मनुष्याकडे पाहतो ती व्यक्ती दिसायला कशी आहे, आणि जो दिसण्यावर जातो ना तो नक्कीच फसतो. दिसण्यावर जाऊ नका, त्याचा स्वभाव पहा. कारण डोळ्यातील हावभाव जो ओळखतो तो खरा मनाने जिंकत असतो, कारण त्याच्या ओठातून येणारे शब्द मन जिंकून जातं. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना, जीवनाचा प्रवास सुखकर करायचा आहे, आपल्या शरीर जर साथ देत नसेल, आपल्याला ए सीच्या गाडीमध्ये जरी नेलं फर्स्ट क्लासमध्ये तरीसुद्धा आपल्याला चैन नाही पडणार. कारण का? शरीरात साथ देत नाही आहे. शरीराने उत्तमतेने साथ दिली पाहिजे. भले फर्स्ट क्लास हो किंवा बिना एस ए सीचा असू दे, पण शरीर मात्र उत्तमाचा धडधाकट असला पाहिजे. जेव्हा आपण पाऊस असतो तेव्हा आपण छत्रीचा उपयोग करतो, मग आपल्याला सुद्धा मन आहेच ना. मग मनाचा उपयोग केव्हा? जेव्हा मनाचा उपयोग बघा प्रत्यक्षपणे आपल्या डोळ्यासमोर काही गोष्टी अशा घडून जातात त्यावेळी मन आणि बुद्धी चालत असते.
सहजासहजी नाही आहे. प्रवास उत्तमाचा करायचा आहे. मन चंचल असून उपयोगाचं नाही आहे, कारण मनाच्या तोडून ओढी, बरोबर की नाही? आपण ठरवतो की आयुष्यात मला हे बनायचं आहे, मी हे होणारच, परंतु काही करून दाखवायचं असेल ना तर प्रत्यक्षात आपल्याला स्वतःची ओळख असावी लागेल की आपण कोण आहोत, यापेक्षा आपण काय होऊ शकतो याचा विचार आपण स्वतःहून करायला हवा. आपण एक मनुष्य आहे, बरोबर की नाही? या पृथ्वी तलावर ज्या प्रकारे जी शिकवण आहे ती फक्त मनुष्य देहाला आहे. जगात अशक्य काहीच नसतं, तरीसुद्धा आपण अशक्य करून ठेवतो. सोपी सोपी वाटणारी गोष्टसुद्धा आपल्याला कठीण होऊन जाते. विचार करा, कारण आपण सर्वांसोबत वाद घालत असतो. आपले मित्रमैत्रिणी असू दे, आपले घरातील आई वडील असू दे, आपली पत्नी असू दे, आपले भाऊ बहिणी असू दे, आपण वादच कशाला घालायचा? कारण कधीही आपल्या आई वडिलांसोबत या जन्मात तरी वाद घालू नका. कारण तुमच्या बघा, ज्यावेळी तुम्ही लहान होते त्यावेळी खूप त्रास सहन करावा लागला. कारण समर्थ म्हणाले, जन्मता जायते अज्ञाना, संस्कारे ज्ञान उच्यते. जीवनाचा प्रवास हा आनंदी आपल्याला करायचा आहे. मग सोबत कोण आहे या जीवनामध्ये? आपल्या सोबत तरी असणार तरी कोण? आपण दिवसभर राब राब राबतो आणि संध्याकाळी आल्यावर बघा आपल्याला गाढ झोप लागते. त्या झोपेमध्ये सुद्धा स्वप्न आपल्याला पडत असतात. त्या स्वप्नामध्ये सुद्धा आपण हसत असतो, रडत असतो, बोंबलत असतो, परंतु सकाळी उठवणारा कोण आहे याची ओळख आपल्याला पाहिजे की नाही? कारण हे नशीब मिळवण्यासाठी सुद्धा आयुष्य उत्तमतेने जगावं लागतं. सहजासहजी प्राप्त होत नाही आहे. कर्म आणि नशिबाचा भाग दिलेला आहे.
कारण आपला देह दिवसभर राब राब राबून शेवटी विसाव्याला येतोच, विश्रांती घेत असतो. त्यावेळीसुद्धा स्मरण असणं खूप गरजेचं आहे. कारण जीवनाचा प्रवास, या प्रवासामध्ये आपला देह संपूर्णपणे थकलेला आहे आणि या थकलेल्या शरीराला आपल्याला बघा प्रेरणादायी पॉझिटिव्ह कशा प्रकारे प्राप्त होईल त्यासाठी सामर्थ्य असणं खूप गरजेचं आहे. सामर्थ्य कशामध्ये प्राप्त आहे? समर्थ म्हणाले, नामस्मरण तुझ्या जर अंतरी असेल तर नक्कीच सुखाची झोप लागल्याशिवाय राहणार नाही. आपण आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला मित्र पाहायला मिळतात, परंतु मित्र केव्हा आपल्याला जेव्हा गरज असते तेव्हा फक्त आपण मित्र मित्र करतो, नंतर मित्र नाही आहे. परंतु सवय असली पाहिजे, मित्रांची सवय असली पाहिजे. कारण ज्या वेळेला प्रसंग येतात, संकटं येतात, त्यावेळी मित्र आपल्याला उपयोगी पडत असतात, बरोबर की नाही? मग भाग कसा दिलेला आहे? चांगले विचार आपल्या जर मनामध्ये असतील ना तर शेवटी कोणाच्याही दुःखाचा अनादर आपल्याकडून होणार नाही. आपण बोलताना सुद्धा विचार करूनच बोललं पाहिजे. प्रत्येकजण संकटाशी प्रसंगामध्ये झगडतच असतो. कारण बघा, आपण रस्त्याने चाललो चाललेलो आहोत आणि आपल्या पायाला ठेच लागली, आता रक्त येतोय, त्याला आपण काय लावली? पट्टी लावली, मलमपट्टी लावली, ती लोकांना दिसते. परंतु काही अशा वेदना असतात त्या फक्त मनाला लागत असतात, मनाला टोचत असतात, ते लोकांना दिसत नाही. त्या संकटांना आपल्याला सामोरं जायचं आहे. तो खरा जीवनाचा प्रवास आहे आणि त्या प्रवासामध्ये अनेक प्रकारचे काटे असतात, त्या काट्यांवरून आपल्याला संघर्ष करावा लागतो, बरोबर की नाही? कारण आपल्यासारखी जिवलग माणसं बघा आपल्या शेजारी पाजारी पाहायला मिळतात, जीवाला जीव देणारी असतात, परंतु आपणच त्यांच्याशी वादविवाद करून भांडण करत असतो.
कारण आपल्या अडचणींवर जर आपल्याला मात करायची असेल तर लोकांचे सल्ले ऐकण्यापेक्षा देवांचं नामस्मरण, या परमेश्वराचं जप आपल्या अंतरी जर असेल तर नक्कीच या संकटातून, या प्रसंगातून सोडवणारा तोच आहे. कारण जन्माला आपण गरीब म्हणून आलो, म्हणून गरीब म्हणून जगायचं नाही आहे. कारण बघा, हा देह जो आहे तो परमेश्वराचा आहे. परमेश्वर म्हणजे तो विश्वाचा मालक आहे. मग आपण का म्हणून गरीब, बरोबर की नाही? आपल्यालासुद्धा बघा, ज्याप्रमाणे दोन हात दोन पाय सर्व काही दिलेलं आहे, मग आपली कर्म कमी पडतात. जर कर्माने उभा राहिलास तर नक्कीच फळ प्राप्त होणारच, बरोबर की नाही? म्हणून प्रवास उत्तमाचा करायचा आहे. ज्या वेळेला आपण प्रत्यक्ष एकटे आलेलो आहोत, आपल्यालासुद्धा एकटे जायचं आहे. कोणीही साथीला असो किंवा नसो, परंतु आपल्या अंतरी एवढंच फक्त विश्वास ठेवायचा आहे की परमेश्वर आपल्यासोबत आहेत. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. जय जय रघुवीर समर्थ.